मी बाबासाहेबांना मानतो फादर, मी रमाई मातेला मानतो मदर, मी उपस्थितांचा करतो आदर, एक छोटीशी कविता करतो सादर. माझ्या कवितेचं शीर्षक आहे इशारा. हजारो वर्षाच्या धार्मिक गुलामगिरीतून, सनातनी चतुर्वर्ण मानसिकतेच्या जाचातून माणसात आणले आम्हाला बाबासाहेबांनी, माणसात आणले आम्हाला बाबासाहेबांनी. दीक्षाभूमीवर असलेल्या 22 प्रतिज्ञा हिंदी, इंग्लिश, मराठी भाषेत परिवर्तनवादी मनाचा ठाव घेतात. दुष्ट प्रवृत्तीच्या डोळ्यात त्या खुपतात. खबरदार जर यापुढे दीक्षाभूमीकडे वाईट नजरेने पाहाल तर आम्ही बाबासाहेबांची लेकरे माझी कविता एकतेच्या हत्याराने दुष्टांच्या प्रवृत्तीचे मनसुबे हाणून पाडील, मनसुबे हाणून पाडील, मनसुबे हाणून पाडील. जय भीम.